नमस्कार मैत्रिणींनो, तर एक कमेंट होती की एकाच पेंडलचं मंगळसूत्र कसं बनवायचं, तर ते आपण बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा येथे हे प्लायर घेतलेले आहेत, कटर आणि राऊंड नोज प्लायर. ही तार आहे 0.3 गेजची आणि ही काळी पोत आहे. तर ही डबल लेयरची होती, पण त्या ताईंची अशी ऑर्डर होती, त्यांना सिंगल लेयरमध्ये हे पाहिजे होतं. तर हे कसं जोडायचं ते देखील मी दाखवते. जेव्हा डबल लेयरमध्ये असतं तेव्हा ते अशा प्रकारे पॅक असतं, येथे बघू शकताय. आणि त्याच्यानंतर हे जर आपल्याला वेगळं करायचं म्हटलं तर याला आपल्याला जोडायला इथे काही राहत नाही. तर हे कसं जोडायचं ते देखील दाखवते. चला बनवायला सुरुवात करूया. आणखी साहित्य राहिलं आपलं, सॉरी. हे बघा, तर हे 0 mmचे गोल्डनचे मणी आहेत. त्याच्यानंतर ही तार आहे, ही तार तुम्ही 18 गेजची घेतली तरी चालते, 20 गेजची घेतली तरी चालते. आपल्याला सिंगल पेंडल बनवायचं आहे, त्याच्यामुळे जास्त लांब तार घेत नाहीये. हा 8 mmचा क्रिस्टलचा मणी आहे आणि हे जे आहे तर हे 4 mmचे ड्रॉप शेपचे मोती आहेत. हे बघा, हे जे आहेत तर हे 4 mmचे आहेत. आणि हे जे आहेत तर हे मी तुम्हाला दाखवलं होतं, जे आपण चोकर बनवलं होतं त्याच्यामध्ये, हे मी आपल्या तारेनेच बनवते, लॉक मी आणत नाही. तर आता हे बघा, आपल्याला तार घ्यायची आणि सगळ्यात आधी फ्लावर बनवून घ्यायचं आहे. तर इथे तार घेते, कट करून घेऊया आपण. आपण याचा व्हिडिओ आधीच टाकलेला आहे, जे की आपण याचं चोकर बनवलेलं आहे, त्याचबरोबर मंगळसूत्र बनवलेलं आहे आणि कानातलं देखील बनवलेलं आहे याचं पारिजातचं. तर हे पूर्ण पारिजात नाही, पारिजातचे जे मणी असतात, जे मोती असतात, तर ते मोती वेगळे असतात थोडेसे. याला मोगरा म्हणतात, परंतु मोगऱ्याचे जर फ्लावर म्हटलं तर जास्त जणांच्या लक्षात नाही येत, त्याच्यामुळं मी याला पारिजातकचे फ्लावर असं म्हणते. तर येथे हे बघा, एक मोती टाकून घेतलेला आहे, त्याच्यावरती गोल्डनचा मणी टाकून घेतलेला आहे आणि हा गोल्डनचा मणी सोडून द्यायचा आहे आणि आपल्याला फक्त मोतीच्या मधून तार काढायची आहे, गोल्डनच्या मण्यांमधून नाही. गोल्डनचा मणी सोडलेला आहे आणि फक्त मोतीच्या मधून ही तार वरून खाली अशी काढायची आहे. हे बघा, वरतून खाली काढायची आहे, खालून वरती नाही. तर हे बघा, म्हणजे व्यवस्थित आपलं हे जो आहे तो वरचा मणी एकदम फिटिंगमध्ये बसलेला आहे. आणि ही जी तार आहे तर इथे आपण थोडीशी एक्स्ट्रा सोडलेली आहे. तर आता आपण हे आणखी मोती ओवून घेऊया.
हे बघा कशा पद्धतीने ओवून घेते. बघा पहिल्या मण्यांमध्ये तुम्हाला समजलं नसेल तर आणखी दाखवते. हे बघा गोल्डनचा वरचा मणी सोडलाय, त्याच्यानंतर ना वरून खाली याच प्रकारे तार काढलेली आहे. आणि हे जे आहे तर हे बघा याच्यामध्ये आपल्याला एवढं अंतर ठेवायचं नाहीये. हे जर आपण असंच ओढलं तर हा मणी इथेच फिट होतो, हा मणी इकडे जात नाही. त्याच्यामुळे आपल्याला हा मणी जो आहे तर ही तार ओढायच्या आधी आपल्याला हा मणी इथे न्यायचा, ह्या मणीच्या शेजारी, आणि या बोटाने हे दोन्ही मणी व्यवस्थित पकडायचे आणि मग आपल्याला हे ओढायचे आहे तार. म्हणजे व्यवस्थित ह्या दोन्ही मण्यांच्या मध्ये जास्त अंतर न राहता मणी एकदम लॉक फिटिंगमध्ये बसतो. अशाच पद्धतीने आपल्याला हे मोती ओवून घ्यायचे आहेत. तर हे आपल्याला मोती 9 मोती ओवून घ्यायचे. तसेच मी आणखी एक मोती तुम्हाला ओवून दाखवते, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. खूप सुंदर असा हा सेट दिसतो आणि जास्त खर्च याला येत नाही. कमी खर्चामध्ये खूप सुंदर असा हा सेट तयार होतो. दिसायला देखील खूपच सुंदर आहे. आणि आता चातुर्मास सुरू आहे, त्याच्यामुळे सण येतच राहतात, त्यामुळे याचा वापर भरपूर होतो. आता रक्षाबंधन येतं, पंचमी येते, त्याच्यानंतर संक्रांत येते, हळूहळू आता सण सुरूच होतात. आत्ताच आषाढी गेली, त्याच्यामध्ये देखील भरपूर वापर झाला. तर थोडं थोडं करून आपल्याकडे देखील कलेक्शन असावं ज्वेलरीचं बऱ्यापैकी. आणि पारंपरिक दागिन्यांमध्ये तरी खूप छान एक आपली जी संस्कृती आहे तर ती जपली जाते. त्याच्यामुळे शक्यतो आपण पारिजातकचे म्हणजे आपण मोत्याचे किंवा ठुशी वगैरे म्हणतो तशामधून आपण ज्वेलरी चूज करू शकतो. परंतु तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोणाला कोणती कशी ज्वेलरी आवडते ते त्याप्रमाणे वापरते. परंतु मी येथे माझं वैयक्तिक स्वतःचं मत मांडते की आपण दागिने देखील जर आपण जुन्या आपल्या आजीचे वगैरे वापरायला काढले तर ते देखील आपणच आपली संस्कृती जपू शकतो. तर हे बघा येथे 5 मोती टाकून घेतलेत, तर असेच आपल्याला आणखी 4 टाकायचे, एकूण 9 मोती टाकायचे. तर ते मोती टाकून घेते. हे 9 मोती टाकून झालेत. तर आता आपल्याला हा जो रेड कलरचा क्रिस्टल आहे तर तो टाकून घ्यायचा आहे.
हा 8 mmचा आहे. तर हे बघा, हा मी येथे टाकून घेतलाय. आणि जी ही तार आहे जी आपण सोडली होती तर त्या तारेने आपल्याला येथे याला एक राऊंड बनवून घ्यायचा आहे. हे बघा, इकडून घेतला, परत ही जी तार आहे तर ही नंतर त्याच मोतीला घेतली आणि हे फिट्ट करून घेतलं आणि नंतर ना हे याच्यामधून काढले. आणि हे आता आपण कट करणार आहे, पण लगेच नाही, थोड्या वेळाने. आणि ही जी आहे तर ती आता आपल्याला ह्याच्या खालून काढायचं आहे, म्हणजे तिथं फिक्स होईल तार. हे बघा, याच पद्धतीने. हा हे बघा, म्हणजे आता हा मणी एकदम मध्ये फिट बसला. आणि आता आपण हे जे मोती आहेत तर ते बांधून घेऊया. मोती कसं बांधतात हे बघा, दोन दोन मोती घेऊन तुम्ही दोन मोती घेऊन देखील बांधू शकता. हे बघा, परंतु मी येथे एक एक प्रत्येक मोतीला बांधत जाते. फक्त प्रत्येक मोती जेव्हा बांधतो तर तो आपल्याला अंगठा आणि जी तर्जनी आहे, बोट आहे आपलं हे वालं, त्याच्यामध्ये व्यवस्थित पकडायचे आहेत मोती आणि एकदम फिटिंगमध्ये याला बांधून घ्यायचं आहे. जर आपण मणी व्यवस्थित बांधले तर आपलं जे फ्लावर आहे तर ते एकदम फिटिंगमध्ये बसणार आहे. आणि जर आपण मणी व्यवस्थित नाही बांधले तर जे आपले पाकळ्या आहेत, आपण थोडक्यात पाकळ्या म्हणू शकतो त्यांना, ज्या फुलाच्या पाकळ्या आहेत तर त्या पाकळ्या आपल्या लूज होऊ शकतात. आणि आता हे बघा, हे झालं फ्लावर. तुम्ही हे असं देखील वापरू शकता, ज्याच्या त्याच्या बजेटनुसार हे असं देखील छान दिसतं. परंतु याच्यामध्ये देखील मला गोल्डनचे मणी टाकायचे आहेत तर ते टाकूया. तर ही तार कट करते, जी आपण मगा फोल्ड केली होती ती तार कट केली. आणि आता याच्यामध्ये गोल्डनचे मणी टाकून घेऊया. मणी टाकताना हे बघा, ह्या तारेतून काढताना आपल्याला तसेच टाकायचे आहेत, म्हणजे आपल्याला जास्त त्रास होत नाही. तर मी तुम्हाला दाखवते, आता काढले होते हे, आता नेक्स्ट जे मणी काढते तेव्हा मी दाखवते. हे बघा, हे जे मणी आहेत तर हे असे आपल्याला 3 किंवा 4 घ्यायचे आहेत. तर इथे 3 मणी घेते, एक एक मणी काढून आपल्याला घालायचा नाहीये, त्याला खूप वेळ जाईल. त्याच्यामुळे हे बघा, असे जसे मणी काढले तसे पकडायचे आहेत आणि ते सरळच असणार. त्याच्यामुळे एका मण्यातून जर तुम्ही तार काढली तर हे बघा, तिन्ही मण्यांमधून तार जाणार. तर अशा काही छोट्या छोट्या टिप्स असतात ज्या की आपल्याला भरपूर कामाला येतात, तर त्या टिप्स मी देण्याचा प्रयत्न करते भरपूर. तर इथे ते आता 7 मणी टाकलेत आणि इथे 2, हे बघा 6, हे 8 मणी टाकलेत, परंतु कमी पडलेत, आणखी मणी टाकून घेऊया. खूप सुंदर दिसतंय.
आणखी 3 मणी टाकले. आपल्याला बघायचं हे जर बसत असतील याच्यात तर ठीक आहे. हे बघा, हे बसते. आणखी 1-2 मणी जरी टाकले तरी याच्यात खपतेत, म्हणून मी आणखी एक मणी टाकते. जास्त जरी मणी झाले तर ते राऊंड जो आहे तर तो राऊंड व्यवस्थित येत नाही. तर हे बघा, येथे आपल्याला हे आता ही जी तार आहे तर ही मोत्यांच्या पाठीमागं टाकायची आणि हे जे आहे तर याला एक असं पीळ मारून घ्यायचं आहे. पीळ मारल्यामुळे काय होतं, जे मणी आहेत तर ते जागा सोडत नाहीत. आणि आता आपल्याला हे 4 ठिकाणी बांधून घ्यायचं आहे आपले मणी आणि मोती, म्हणजे जे आहे तर हे देखील असं पडत नाही, त्याच्यामुळे हे आपल्याला बांधून घ्यायचं आहे. हे बघा, एकदा बांधून घेतलं, 3 ते 4 ठिकाणी बांधून घेतलं तरी चालतं. फक्त ओढताना एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपलं फिनिशिंग जाऊ नये. तार जर आपण जास्त ओढली तर आपला राऊंड आहे तर तो राऊंड व्यवस्थित बसणार नाही, त्याच्यामुळे तार आपल्याला जास्त ओढायचीच नाहीये. हे बघा, खूप सुंदर असं हे आपलं फ्लावर तयार झालेलं आहे. मी व्हिडिओ कुठेही स्किप करत नाही, जेणेकरून तुम्हाला एकदम परफेक्ट लक्षात यावं. हे बघा, हे झालं आपलं फ्लावर एकदम परफेक्ट तयार. खूप सुंदर असे फ्लावर दिसत आहे. आणि ही जी तार आहे तर ती ठेवलेलीच आहे, मी कट करणार नाहीये. आता घेऊया ही तार घेऊया आपण. तर या तारेला राऊंड करूया. तर येथे मी थोडेसे मोती टाकणार आहे, तर ते मोती टाकून घेते. याच्यात मला मोती टाकायचे आहेत थोडेसे. तर हे बघा, आता मी येथे ड्रॉप शेपचा एक मोती टाकून घेते. त्याच्यानंतर ना एक राऊंडवाला मोती टाकून घेते मी याच्यामध्ये. आणि याच्यानंतर ना जे हे आपण बनवलेलं आहे फ्लावर तर ते टाकून घेते. आणि हे फ्लावर मी याला पाठीमागं कोणतीही तार अटॅच केलेली नाही, तर याला वेज आहे तर त्या वेजातूनच ही तार काढत आहे. याला तार देखील जोडू शकता, जसं की मग मी लॉंग मंगळसूत्रामध्ये दाखवलेला आहे तशी तार देखील जोडू शकता, परंतु मी येथे ती तार जोडणार नाहीये. हे बघा, आणि आता जसं आपण पलीकडे मोती टाकले होते तसेच इकडे देखील हे मोती टाकून घेऊया. हा राऊंडवाला, त्याच्यानंतर ना हा ड्रॉपवाला.
तर हे बघू शकताय. तर थोडासा जी तार आहे तर ती कमी पडते, तर मी काय करते, हे जे राऊंड आहे तर हे राऊंड जरा लहान करते, म्हणजे पलीकडे देखील राऊंड व्यवस्थित आपल्याला बसेल, तार मग पुरेल आपल्याला. तर ह्या अशाच काही छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या की आपल्याला महत्त्वपूर्ण आहेत. हे बघा, हा मी राऊंड लहान केला, आता इकडे आपला राऊंड बसेल व्यवस्थित. आपण प्रत्येक काम हे एकदम फिनिशिंगने करत असतो, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होतो, परंतु जी आपली ज्वेलरी आहे तर ती एकदम परफेक्टमध्येच तयार होत असते. याचा देखील राऊंड बनवून घेऊया. हे बघा, याचा राऊंड बनवला. आणि आता हे आपल्याला या तारेने इथे हे गुंडाळून घेऊया, म्हणजे हे हलू नये, जे फ्लावर आहे तर ते हलू नये म्हणून तारेने पॅक करून घेऊया. तर हे पॅक केलं, थोडीशी तार कमी पडत होती, त्याच्यामुळे मी जे राऊंडवाले मोती होते तर ते काढले आणि नंतर याला पॅक करून घेतलं या तारेला. तर हे एक पेंडल आता तयार आहे, तर याला आपण जॉईंट करूया. ही पोत घेतलेली आहे, तर ही आता पोत जॉईंट कशी करायची ते दाखवते. हे बघा, ही जी कडी आहे तर ती ऑलरेडी असते, परंतु एकच असते, जी दुसरं आहे आता याला आपल्याला वेगवेगळे करायचे आहे. तर याच्यात आपण कसं अटॅच करणार, याच्यामध्ये जाड तार जात नसते, त्याच्यामुळे कसं अटॅच करणार. तर हे बघा, ही जी तार आहे तर ती मी घेते, या मण्यांचीच होती, किंवा आपण 0.5 ची तार घेऊ शकतो. तर हे बघा, याला मी असं राऊंड बनवून घेते थोडासा, जेणेकरून हे जे आहे तर ते हे आपलं व्यवस्थित याच्यामध्ये बसावं आणि त्याच्यानंतर आपल्याला पीळ मारून घ्यायचं आहे. ही जी तार आहे तर ही डायरेक्ट तार जात नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला ही असं आयडिया करावं लागते. जे येतं तर ते दोन पदरी येतं मंगळसूत्र, परंतु त्या ताईंना सिंगल मंगळसूत्र पाहिजे होतं आणि जे की तेथे अवेलेबल नव्हतं सिंगलचं, त्याच्यामुळे मी डबलमधून सिंगल कसं बनवलं हे देखील तुम्हाला दाखवलेलं आहे. हे बघा, ही जी तार होती तर ती, आणि ह्या तारीला ते एवढं पॅक करायचंय की तार दिसलीच नाही पाहिजे. हे बघा, ह्या तारीला एवढं मी पॅक करते की जे ही तार आपल्याला दिसलीच नाही पाहिजे. आणि एक्स्ट्राची जी आहे तर ती कट करून घ्यायची.
जास्त देखील कट करायचे नाही आणि याला असं टक करून घ्यायचं जेणेकरून हे कुठे टोचू नये. ते चिमट्याने करू शकता किंवा या प्लायरने करू शकता. चिमट्याचा जास्त वापर होत नाही शक्यतो, परंतु चिमटा आहे माझ्याकडे, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये यूज नाही करत. हे बघा, आता हे झालं आणि आता आपण हे डायरेक्ट याच्यात अटॅच करू शकतो आता. तर हे एक साईड असं चुकून देखील कटर कोणता घेऊ नका दुसऱ्या हातात, जे की माझ्याकडे आता आलं होतं. तर माझ्या हातात आलं होतं कटर. जर कटर घेतलं असतं तर ते कट झालं असतं, तार आणखी कमी पडली असती. आधीच आपल्याला कमी पडली होती तार. हे बघा, ही एक साखळी जोडून घेतली. आता तशीच दुसरी साखळी जोडूया. दुसऱ्या साखळीला आधीच आहे तर तेच डायरेक्ट जोडते. बऱ्याचदा मी इथे कडी देखील टाकते एक, परंतु आता टाकली नाहीये. टाकली तरी चालते, नाही टाकली तरी चालते, परंतु मंगळसूत्रामध्ये मी आवर्जून टाकते 2 वाट्यांच्या. हे सिंगल वाटीचं आहे त्याच्यामुळे याला काय जास्त ओझं नसतं, त्याच्यामुळे याला सिंगल कडी नाही टाकली तरी चालते. आणि आता याची शेवटीची देखील कडी निसटलेली आहे, तर ती शेवटी देखील मला अटॅच करायची आहे, तर त्याच पद्धतीने करणार आहे मी. हे बघा, ही तार आहे झिरो, ही जी माझी तार आहे तर ती मी या मण्यांमधली वापरलेली आहे, या मण्यांमध्ये आहे. त्याचा थोडासा कलर गेलेला असतो, परंतु मी का वापरते ती की आपले ती तार मी व्यवस्थित हाईड करते, याच्यामध्ये ती तार कसलीच दिसत नाही, त्याच्यामुळे मी वापरते. नसेल तर 0.5 वापरते. हे बघा, ही व्यवस्थित मी पॅक करतेच, त्याच्यामुळे ती तार दिसतच नाही, कलर गेलेला आहे का नाही किंवा तार कोणती आहे तिथं ते देखील दिसत नाहीये. तुम्हाला दाखवते इथे मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, इथे मी तार अटॅच केलेली आहे, परंतु समजत नाहीये की तार अटॅच केलेली आहे इथे म्हणून. हे बघा, आणि हे क्लायंटला थोडासा प्रॉब्लेम येतो, याला जर थोडीशी ओढ बसली तर ते निघायला बघेल, कारण आपण तार अटॅच केलेला आहे. त्याच्यामुळे मी इथे आणखी एक लॉक बसवून घेते, कडी म्हणू शकतो, कोयंडा म्हणू शकतो याला काही. हे मी का वापरत नाही, हे थोडंसं दिसायला ब्रॉड दिसतं, परंतु एकदम मजबूत राहतं, त्याच्यामुळे शक्यतो मी स्वतः हे 18 गेच्या तारेपासून बनवते आणि तेच वापरते.
जे लॉक असतात तर ते लॉक आपले जर हे निघालं, ते लॉक जे असतात ना ते आपले एकदम फाकतं. येथे आहे एक ऑलरेडी, हे बघा असे लॉक असतात आणि हे जर लॉक इथून फाकलं तर नंतर क्लायंटला जोडायला खूप त्रास होतो आणि शक्यतो निघतं. जे लेकरं वगैरे लहान असतात त्यांनी ओढलं गेलं तर हे निघायला बघतं, त्याच्यामुळे नंतर हे क्लायंटला जोडणं खूप अवघड जातं. त्याच्यामुळे मी असंच बसवते. हे बसवलं जरी निघालं तरी क्लायंट हे घरी सहज त्यांनी बसवू शकते, त्यांच्याकडे कुठले टूल्स नसले तरी देखील ते बसवू शकते, त्याच्यामुळे हे वापरते. आणि हे तयार झालेलं आहे आपलं पेंडंट, एक पेंडंट मंगळसूत्र. बऱ्याच ताईंनी मला कमेंट देखील केल्या होत्या आणि कॉल करून देखील विचारले होते की एक पेंडंट कसं बनवायचं, एक पेंडंटचं मंगळसूत्र कसं बनवायचं, तर ते मी दाखवलेलं आहे. हे बघा खूप सुंदर दिसत आहे आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉनला क्लिक करा. तर बघू शकताय, मला तर खूप आवडलं, तुम्हाला देखील आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही हे मंगळसूत्र ऑर्डर देखील करू शकता. तर याची किंमत आहे फक्त 80 रुपये प्लस शिपिंग. फक्त 80 रुपयांमध्ये हे येतं. बघू शकताय खूप सुंदर आहे.